तुम्ही माहेरची साडी म्हणजे विजय कोंडके यांचा सिनेमा, पण त्यावेळेला दादा कोंडकेंशी असा संबंध आला होता किंवा नंतर काही काम करण्याचा योग आला होता आणि जमलं नाही असं काही?
काम करण्याचा योग म्हणजे ते यायचे सेटवर, एक तर ते शिकार करायला यायचे त्यावेळी आणि इंगवली, हो हो, ते नेहमी रेग्युलर शिकारी होते दादा, आवडायचं.
हो? अच्छा. हां, हां. हां.
आणि आम्ही त्यामुळे ते इंगवलीला आमचं शूट चालू असताना यायचे. ते रात्रीचे जायचे शिकारीला जीप घेऊन, त्यांची ती शिकारीची खास जीप होती, सगळं दादांना खूप आवड होती.
हं, हं. हं, हं, हं.
नंतर त्यांनी मला त्यांच्या एका सिनेमासाठी विचारलं, मुका घ्या मुका, खरं सांगते, पण माझा तो जॉनरच नाही. मी दादांना नम्रपणे नकार दिला. म्हटलं दादा मला खरंच जमणार नाही अशा पद्धतीच्या सिनेमात काम करायला. एक वेगळी इमेज झाली होती, भरपूर असे सिनेमे करत होते. आणि तर म्हणाले काही नाही. आणि मी म्हटलं रागवू नका, पण मग एक एवढा मोठा माणूस हजर जबाबी, त्यांना भेटल्यावर एवढं काय काय लोकांनी त्यांना नावं पण ठेवली की काय यांचे सिनेमे कसे असतात.
बरोबर.
पण दादांशी ॲक्च्युअल बोलताना हा माणूस किती हजर जबाबी आहे, केवढा हुशार आहे, विद्वान आहे, हे गप्पा मारताना कळायचं.
अच्छा.
खूप हुशार माणूस होता.
<chuckles>